मित्रांनो, तुम्ही कधी असा एखादा मनुष्य पाहिला आहे का ज्याच्या विचारांना सरकार घाबरायची आणि त्याच्या मन वाचण्याच्या शक्तीवर जगातील वैज्ञानिक सुद्धा थक्क झाले होते? कल्पना करा, जर एखाद्या व्यक्तीला तुमचे मन वाचता आले तर ती व्यक्ती एक खरंच अलौकिक शक्ती घेऊन जन्माला आली होती का? ही एक गूढ वैज्ञानिक रहस्य आहे ज्याच्या नावाने Hitler सारखा हुकुमशाही घाबरायचा. हो, हा कोणी साधारण व्यक्ती नव्हता. त्याच्याकडे अशी काही शक्ती होती की जे विज्ञानही स्पष्ट करू शकत नव्हतं. तो लोकांचे मन वाचायचा, भविष्य सांगायचा. हा व्यक्ती होता Wolf Messing. तर आपण आज Wolf Messing बद्दल जाणून घेऊयात की Wolf Messing नेमकं होता कोण, या व्यक्तीकडे काय शक्ती होती, हा व्यक्ती काय करू शकणार होता. आपण त्याची पूर्णपणे आज माहिती घेऊ. Wolf Messingचा जन्म दहा सप्टेंबर अठराशे नव्याण्णव मध्ये पोलंडच्या एक यहुदी परिवारामध्ये झाला. मेसिंगच्या जन्मानंतर त्यांचा परिवार जर्मनीमध्ये राहायला जातो आणि ते जर्मनीमध्येच स्थलांतर होऊन जातात. मेसिंग लहान होता तेव्हाच त्यांच्या परिवाराची इच्छा होती की याने रबाई बनावं. रबाई म्हणजे जे धार्मिक कार्यकर्ता, एक धार्मिक गुरु, म्हणजे एका अर्थात आपण समजा पुजारी, की त्याने रबाई बनावं असं परिवाराची इच्छा होती. मेसिंगचं मन काही घरामध्ये लागत नव्हतं, म्हणून जेव्हा मेसिंग अकरा वर्षाचा झाला तो घर सोडून निघून जातो. मेसिंग जेव्हा घर सोडून निघून जातो तेव्हा त्याच्याकडे पैसे वगैरे काही नव्हते, म्हणून एके दिवशी मेसिंग हा जर्मनीच्या रेल्वे स्टेशनवर जातो आणि तिथं विदाऊट तिकीट, त्याच्याकडे तिकिटाला पैसे वगैरे नव्हते, म्हणून हा विदाऊट तिकीट रेल्वेमध्ये बसून जातो आणि प्रवास करायला लागतो. मेसिंगला तिकीट चेकर त्याच्याकडे येत असताना दिसले, म्हणून मेसिंग हा त्याच्याकडे तिकीट नव्हतं म्हणून मेसिंग रेल्वेच्या सीटाखाली घुसून जातो. जेव्हा टीसी त्याच्याजवळ येऊन जाता आणि टीसीची त्याच्याकडे लक्ष जातं म्हणून त्याला सीटाखालून बाहेर निघावं लागतं. जेव्हा टीसी त्याच्याकडून तिकीट मागता तेव्हा मेसिंग हा घाबरून जातो की ते माझ्याकडे तिकीट नाही, आता टीसीला मी देऊ काय, म्हणून जो खाली कागद पडलेला असतो तो मेसी उचलतो आणि टीसीकडे देऊन देतो. पण त्याच्या मनात एकच राहते की हे हा जो कागद आहे हा टीसीला एक तिकीट म्हणून दिसायला पाहिजे असं मनातल्या मनात विचार करतो. थोड्या वेळाने टीसी हा कागद चेक करतो आणि मेसिंगकडे देऊन देतो आणि मेसिंगला म्हणतो, पागल आहेस का, तुझ्याकडे तिकीट आहे तर तू खाली का लपतोय? हे पाहून मेसिंग एकदम आश्चर्यचकित होतो. त्याला वाटतं की मी टीसीला कागद दिला आणि टीसी म्हणतोय तिकीट का दिलं, म्हणून त्याला स्वतःला वाटलं की माझ्यामध्ये खरंच काहीतरी वेगळं आहे आणि ही गोष्ट त्याने अबाउट माय सेल्फ या त्याच्या पुस्तकात पण सांगितलेली आहे. आता मेसिंगने जर्मनीमध्ये हेच काम सुरू केलं. लोकांची माइंड mind-reading करणे, लोकांचा चेहरा वाचणे, लोकां त्यांच्या मनात काय आहे ते त्यांच्याकडून काढून घेणे आणि आपल्या मनात काय चालू आहे, आपल्याला काय हवंय ते लोकांकडून काम करून घेणे, या सगळ्या गोष्टी मेसिंग करू लागला. आणि जे काही थोडेफार पैसे यायचे त्या पैशाने तो आपला उदरनिर्वाह करू लागला आणि लोकांचे पण मनोरंजन करू लागला. थोड्या दिवसात हेच काम करत करत मेसिंग पूर्ण जर्मनीमध्ये प्रसिद्ध झाला आणि तो आपली शो आता थिएटरमध्ये, सिनेमाघरांमध्ये दाखवायला लागला आणि लोकांचे खूप मोठ्या प्रकारामध्ये मनोरंजन करायला लागला. लोकांना त्याची कला खूप आवडायची. काही लोक त्याला जादूगर म्हणून ओळखायला लागले. चौदाव्या वर्षी मेसिंगने आंतरराष्ट्रीय महान टेलिपॅथिक म्हणून मान मिळवला. दुसऱ्या विश्वयुद्धाच्या पहिले मेसिंग हा एक भविष्यवाणी करतो. जर Hitler ने पूर्वीकडे वाटचाल केली, म्हणजे पूर्वी देशांवर जर आक्रमण केलं तर Hitler चा विनाश होईल ही भविष्यवाणी करतो आणि हीच गोष्ट Hitler ला घडते. म्हणून Hitler हा मेसिंगला पकडण्याचा आदेश देतो आणि जर त्याला कोणी मारेल तर त्याच्यासाठी बक्षीसही जाहीर करतो. पण मेसिंगला जेव्हा कळतं की Hitler मला मारणार आहे आणि मारणाऱ्याला बक्षीस पण जाहीर केलंय, म्हणून मेसिंग हा जर्मनी सोडायचा विचार मनात करून घेतो आणि जर्मनी सोडायचा ठरवतो. एके दिवशी मेसिंग हा रस्त्याने जात असताना त्याला जर्मन पोलीस पाहून घेतात आणि त्याच्याजवळ जातात. जेव्हा त्याला पोलीसवाले विचारतात की तू कोण आहेस, तेव्हा मेसिंग म्हणतो मी एक कलाकार आहे. हे ऐकल्यावर पोलीस म्हणतात तू कलाकार नाहीस, तू एक यहुदी जादूगर आहेस आणि आम्ही तुझाच तपास करत आहोत. म्हणून मेसिंगला एक पोलीसवाला तोंडावर बुक्का मारतो आणि मेसिंग हा तिथेच बेशुद्ध पडून जातो. थोड्या वेळानंतर जेव्हा मेसिंगला शुद्ध येते तेव्हा पाहतो तर काय, मेसिंग हा पोलीस स्टेशनमध्ये बंद आहे आणि पोलीसवाले सगळे बाहेर उभे आहेत. म्हणून मेसिंग हा त्याची कला दाखवतो म्हणजे माइंड रिडिंगची, आणि पोलीसवाल्यांना सांगतो इकडे या माझ्याकडे. पोलीसवाले त्याच्याकडे जातात. पोलीसवाले गेट पण उघडून घेतात आणि मध्ये जातात. तो पोलिसांना मध्ये बोलून घेतो. मध्ये गेल्यावर तो पोलिसांना कोंडून फरार होऊन जातो. मेसिंगला कळालं होतं की आपला आता इथं राहणं अवघड आहे, म्हणून मेसिंग हा यू एस एस आर कडे प्रस्थान करतो. यू एस एस आर म्हणजे आताचे रशिया, रशियाच्या दिशेने प्रस्थान करतो आणि रशियामध्ये मॉस्को शहरात निघून जातो. तेव्हा रशियाचे नेतृत्व जोसेफ स्टालिनकडे होतं. जेव्हा हा मेसिंग तिथं पोहोचला मॉस्कोमध्ये, तिथं पण याने हेच काम सुरू केलं. लोकांची माइंड रिडिंग करणे, लोकांचे मनावर वाच मनातले विचार वाचणे, लोकांना भविष्य सांगणे, या सगळ्या गोष्टी तिथं राहून करू लागला. आता हळूहळू मेसिंगला इथं पण प्रसिद्धी मिळाली. स्टॅलिनला ही गोष्ट कळाली. ज्या गोष्टी मेसिंग करत होता त्या गोष्टींच्या विरोधात होता स्टॅलिन. म्हणजे माइंड रिडिंग करणे, संमोहन करणे, भविष्यवाणी करणे या गोष्टींच्या विरोधात होता स्टॅलिन. अशा लोकांना रशियामध्ये राहायला सुद्धा जागा नव्हती. पण Hitler बद्दल मेसिंगने भविष्यवाणी केली राहते आणि त्या भविष्यवाणीबद्दल स्टॅलिनला पण माहीत राहतं. म्हणून स्टॅलिन हा मेसिंगबद्दल प्रभावित राहतो. Hitler ने मेसिंगला मारायचा आदेश दिला होता आणि मारणाऱ्याला बक्षीस पण जाहीर केलं होतं. म्हणून मेसिंग हा जर्मनी सोडून रशियामध्ये आलेला आहे. हे सगळं काही स्टॅलिनला माहीत राहतं. म्हणून स्टॅलिन हा मेसिंगला पकडून आणण्याचे आदेश देतो. एके दिवशी मेसिंग हा थिएटरमध्ये शो करत होता आणि तिथं अचानक पोलीस येतात आणि मेसिंगला अटक करता आणि क्रेमलिनमध्ये घेऊन जाता. क्रेमलिन हे मॉस्कोमध्ये एक ठिकाण आहे, तिथं मेसिंगला घेऊन जाता आणि दुसऱ्या दिवशी लगेच स्टॅलिन हा मेसिंग समोर जातो आणि त्याला विचारतो, तू जे करतो ते किती खरं आहे आणि किती खोटं आहे? तू खरंच जादूगर आहे का की लोकांना मूर्ख बनवतो? तेव्हा मेसिंग म्हणतो, नाही, मी लोक लोकांच्या दिमागावर कंट्रोल करतो, लोकांच्या भावनांवर कंट्रोल करतो आणि जे मला पाहिजे ते लोकांकडून मी करून घेतो. स्टॅलिनने ऑलरेडी मेसिंग बद्दल खूप काय ऐकलं होतं. जेव्हा जर्मनीमधून पोलीस स्टेशनमधून मेसिंग पळून आलेला राहतो ते पण मेस स्टॅलिनला माहीत राहतं. म्हणून स्टॅलिन हा मेसिंगला विचारतो, तू तुझ्यामध्ये असं काय आहे की तू लोक तुझी एवढी चर्चा करता, म्हणून मी तुझी परीक्षा घेणार आहे. मला असं काहीतरी करून दाखव, मी जे सांगणार ते मला करून दाखव. आणि स्टॅलिन हा मेसिंगची परीक्षा घ्यायचं ठरवतो. स्टॅलिन मेसिंगला सांगतो की तू उद्या ठीक दोन वाजता मॉस्कोच्या बँकेत जाशील आणि तिथून एक लाख रुबल घेऊन येशील. रुबल ही रशियाची करन्सी आहे. आणि स्टॅलिन दुसऱ्या दिवशी मेसिंगला त्याच्या सिक्युरिटी सोबत मॉस्कोच्या बँकेत पाठवतो. हे जेव्हा बँकेत जाता तेव्हा मेसिंग हा काउंटर जवळ जातो, कॅशियर जवळ, आणि तिथं त्या कॅशियरला एक कोरा कागद देतो. कॅशियर कोरा कागद घेतो, एक दोन वेळा पलटून पण पाहतो आणि लगेच मेसिंगला एक लाख रुबल देऊन देतो. ते तिथून सिक्युरिटी सोबत परत येतात स्टॅलिनकडे आणि स्टॅलिनला मेसिंग हा त्याच्या हातामध्ये एक लाख रुबल देतो. तेव्हा ते पाहून स्टॅलिन हा एकदम आश्चर्यचकित होऊन जातो, हे कसं काय शक्य आहे? स्टॅलिन मेसिंगला म्हणतो की हे एक लाख रुबल घे, परत बँकेत जा आणि तिथून तू जो काही चेक दिलेला आहे किंवा कागद दिलेला जे काही दिलेलं आहे ते परत घेऊन ये. मेसिंग परत सिक्युरिटी सोबत जातो बँकेत आणि तिथून ते पैसे देतो एक लाख रुबल आणि त्या बँक कर्मचाऱ्याकडून त्याची त्याने जो कागद दिलेला होता तो कागद मागतो. पण त्याला एक कागद भेटला नाही किंवा मेसिंगने जे काही दिलं होतं तसं काहीच भेटलं नाही त्याला. आहे ना आश्चर्यचकित गोष्ट. हे पाहून स्टॅलिनने परत मेसिंगची परत परीक्षा घ्यायचा विचार केला की त्याला अजून काहीतरी वेगळाच टास्क द्यायचा आणि त्याच्याकडून काहीतरी वेगळं करून घ्यायचं. म्हणून स्टॅलिन मेसिंगला बोलवतो आणि याला असं सांगतो की मी तुझी दुसरी परीक्षा घेणार आहे, म्हणून ती मला करून दाखव. आता स्टॅलिन हा मेसिंगला म्हणतो की मी तुला एका खोलीमध्ये बंद करतोय, तू मला ठीक बारा वाजून पाच मिनिटांनी माझ्याजवळ येऊन दाखव. मेसिंगला जेव्हा एका खोलीत बंद करतो, त्याच्या खोलीच्या बाहेर सगळे सिक्युरिटी लावून देतो, सगळे सिक्युरिटीवाले राहतात, म्हणजे हा कुठे जातो काय जातो म्हणजे बाहेर निघूच शकत नव्हता. आणि स्टॅलिन हा निघून गेलेला राहतो तिथून. मेसिंग ठीक बारा वाजून पाच मिनिटांनी स्टॅलिन समोर उभा राहतो. हे पाहून स्टॅलिन एवढा एवढा आश्चर्यचकित होतो की हे कसं काय शक्य आहे. हे पाहून तो प्रभावित तर झालाच होता, पण त्याच्यावर असं स्वतःवर विश्वास बसत नव्हता की हे शक्य कसं काय. त्याच्या मनात खूप जिज्ञासा होती की नाही, मी खूप कठीण परीक्षा घेईल आता आणि असं काहीतरी परीक्षा सांगितली हा याच्याकडून होणं शक्यच नाही. म्हणून स्टॅलिन हा परत परीक्षा घ्यायचं ठरवतो आणि ह्या वेळेला खरंच खूप कठीण परीक्षा राहते. आता पाहूया नेमकं स्टॅलिन हा काय सांगतो. स्टॅलिन मेसिंगला सांगतो की मी जिथे झोपलेला राहतो तू ठीक बारा वाजता माझ्याजवळ येऊन दाखव. आणि हे सांगायला किती सोपं वाटतं की माझ्याजवळ येऊन दाखव, पण स्टॅलिन जवळ पोचणं काही सोपं नव्हतं. कारण स्टॅलिन जिथं झोपायचा ते पाच सहा खोल्या होत्या, एक नंबर दोन नंबर म्हणजे असं नंबर वाईज होत्या. आणि स्टॅलिन आज कोणत्या रूम मध्ये झोपतो, आज कोणत्या रूम मध्ये, म्हणजे दररोज वेगवेगळ्या रूम मध्ये झोपायचा आणि हे कोणालाच माहित नाही राहायचं, सिक्युरिटीला पण नाही, इव्हन कधी कधी त्याच्या पत्नीला पण माहित नसायचं. आता रात्र झाली, खूप सिक्युरिटी लावलेली आहे, आता जाणार कसं हे तुमच्या पण मनात प्रश्न असेल की मेसिंग आता हे कसं काय शक्य कसं काय आहे तिथं जाणं, हे कसं काय पॉसिबल आहे? म्हणून आपण आता पाहू पुढं काय होतं. मित्रांनो, रात्रीचे बारा वाजता मेसिंग हा ठीक त्याच्या खोलीमध्ये जाऊन उभा राहतो. जेव्हा स्टॅलिन त्याच्याकडे पाहतो, आता मला असं वाटतं त्याची तेव्हा बीपी वगैरे वाढली असेल. सांगतोय, विचार करा, एवढी सेक्युरिटी, एवढं सगळं काही, तरी मेसिंग हा ठीक जो टाइम दिलेला होता बारा वाजता, बारा वाजता ठीक स्टॅलिनच्या खोलीमध्ये जाऊन उभा राहतो. विचार करा स्टॅलिनची काय हालत झाली असेल तेव्हा. हे सगळं पाहून स्टॅलिन मेसिंगला विचारतो की हे तू केलं कसं काय, मला पहिले ते सांग. मग मेसिंग हा सांगतो की त्याने कसं केलं. मी सेक्युरिटीवाल्यांना सांगितलं की मी बेरिया आहे. आता हा बेरिया नेमका आहे कोण? तर बेरिया हा तेवढे ते जेवढे सेक्युरिटी आहेत त्यांचा ऑफिसर होता. म्हणजे एक नंबरला स्टॅलिन आणि त्याच्या म्हणजे दोन नंबरचा बेरिया होता आणि हा सेक्युरिटी ऑफिसर होता. म्हणून मी त्यांना सांगितलं की मी बेरिया आहे आणि त्यांनी मला सॅल्यूट मारलं आणि मला आत जायला सांगितलं. आणि स्टॅलिन मेसिंगची ही सगळी कला पाहून खूप प्रभावित झाला होता. त्याने आता ठरवलं की आता मेसिंगला इथंच ठेवायचं, म्हणून स्टॅलिनने मेसिंगला रशियामध्येच ठेवलं, त्याला सिक्युरिटी सुद्धा प्रोव्हाइड केली. आता मेसिंग हा रशियामध्येच राहू लागला आणि तिथंच या सगळ्या गोष्टी करू लागला. नंतर मेसिंगने रूसमध्येच सायकिक परफॉर्मर म्हणून त्याचं करिअर सुरू ठेवलं. एके दिवशी अल्बर्ट आईन्स्टाईन आणि सिगमंड फ्राईड हे व्हिएनासाठी प्रवास करत होते. तेव्हा त्यांची भेट अचानक मेसिंगशी होते. मेसिंगशी भेट झाल्यानंतर ते गप्पा गोष्टी करत राहतात. तेव्हा सिगमंड फ्राईड मेसिंगला म्हणतो की आम्ही तुमच्याबद्दल लोकांकडून खूप चर्चा ऐकली की तुम्ही लोकांचे मन वाचणे, भविष्यवाणी करणे या सगळ्या गोष्टींबद्दल ऐकलंय, म्हणून तुम्ही आम्हाला काहीतरी करून दाखवा. त्याच्यावर मेसिंग म्हणतो की तुम्ही मला सांगा की मी काय करून दाखवू. तेव्हा सिगमंड फ्राईड म्हणता की माझ्या डोक्यात आता काय चालू आहे ते सांगा. लगेच मेसिंग अल्बर्ट आईन्स्टाईनच्या मिशीतून केस काढून सिगमंड फ्राईडच्या हातात ठेवतो आणि म्हणतो तुमच्या डोक्यात हे चालू होतं. तेव्हा सिगमंड फ्राईड म्हणता हो, माझ्या डोक्यात खरंच हेच चालू होतं. आणि हे पाहून सिगमंड फ्राईड आणि अल्बर्ट आईन्स्टाईन हे दोघं खूप प्रभावित होता. अशा प्रकारे मेसिंग हा त्याचं जीवन तिथं रशियामध्येच व्यतीत करू लागला. आठ नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी मॉस्को शहरमध्ये मेसिंगचं निधन होतं आणि त्यांना जेव्हा पोस्टमॉर्टमसाठी हॉस्पिटलला घेऊन जाता, तेव्हा शास्त्रज्ञ हे त्याच्या मेंदूवर खूप डीपमध्ये अध्ययन करतात की मेसिंगमध्ये असं काय होतं की या सगळ्या गोष्टी मेसिंग करत होता, पण शास्त्रज्ञांना सुद्धा काही सिद्ध करता आलेलं नाही आणि म्हणूनच वैज्ञानिक सुद्धा दंग होते त्याच्या या गोष्टी पाहून. अशा प्रकारे वोल्फ मेसिंगची ही कहाणी होती आणि तुम्हाला कहाणी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशाच जर कहाण्या तुम्हाला ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी अशाच नवीन नवीन कहाण्या घेऊन येणार आहे. धन्यवाद.